स्वामी समर्थ. आज आम्ही बनवणार आहोत मटर पनीर. तर आज मोठा ब्लॉग होणार आहे, तर सर्वांनी प्लीज बघा. हे बघा, हे आमचं बघा काय चाललं बघा घरातच त्यांना. आणि माझी छत्री, माझी छत्रीचं तर वजन तर पेळवत नाही, पण म्हणते माझी.
कांदा उभा कापू का?
आज आम्ही दोघं मिळून करणार आहोत, माझे कारभारी आणि मी. तर बघूया चला. पहिले आपण असा कांदा कापून घेऊया बारीक बारीक. हा कुक कुठं बघितलेला काय तुम्ही? कसला भारी कापतो ना. त्याला इथं नाही, त्याला हॉटेलला पाहिजे. अरे बाप रे बाबा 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 बाबा,
आणि आता आपण बघू शकता कांदा कापलेला आहे, टॅमॅटोला पण आपण तेलावरती मस्त परतलेला आहे गोल्डन पूर्ण ब्राउनिश होईपर्यंत. आता आपण त्याची पेस्ट बनवलं आणि या साईडला आहे ग्रीन पीस, ज्याला आपण मटर बोलतो, आणि हे आहेत पनीर. तुम्ही बघू शकता, मी आता हात नाही घालणार पण तुम्हाला सुरीने दाखवतो किती सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही बघा. सॉफ्ट सॉफ्ट पनीर फक्त आज हिला माझ्या हातची मी मटर पनीर खायला लागलो.
असं काही नाहीये, बनवणार मी आहे. तर बघूया कोण बनवतंय. कापण्याची स्टाईल कुठं बघितलंय का कुठं? हॉटेलवाले पण असे कापत नसतील, एवढा भारी माझा नवरा कापतोय.
आता आपण तेल परत पॅनमध्ये गरम करत टाकलेलं आहे, त्याच्यात आपण कांदा टाकू. कांदा पण आपण जरा गोल्डन ब्राऊन. मटर पनीरला प्युरीचा जास्त म्हणजे जी पेस्ट होते त्याचं जास्त महत्व असतो. आपण बारीक कांदा पण चिरलेला टाकू शकतो, पण त्याला ती चव येत नाही जी ह्याच्यात येते. कांदा, लसूण, मिरची, अद्रक, कोथिंबीर हे चांगले भाजून, टोमॅटो वगैरे हे भाजून, थोडेसे काजू पाण्यात टाकून हे चांगले भाजून घेतल्यानंतर त्यांना जास्त चव येते. मी तुम्हाला नंतर दाखवेनच कलर, फ्लेवर आणि टेस्ट काय येते ते.
बनवणार तर आम्ही दोघं आहोत, पण असं सांगतात जसं काय हेच खूप. काय रे बाबा, काय हा प्रकार देवा.
मलाच येते, मलाच येते तुझ्यापेक्षा भारी बनवता, मलाच येते तुझ्यापेक्षा भारी बनवता. आता तुम्ही बघू शकता ही थोडासा हातभार लावायला आले. काय काय सोलते, काय काय सोल, अरे काय तर लसूण सोलायला आले बस, बाकी काही बाकी काही नाही येत, काय नाही येत काय नाही.
असं काही नाहीये, असं काही नाहीये, असं काही नाहीये. बनवणार मी आहे, बनवणार मी आहे. गप्प बस.
लसूण आणि अद्रक आपला चॉप झालेला आहे आणि हा आपला कांदा इथे गोल्डन ब्राऊन झाला, त्याच्यातच लसूण आणि कांदा टाक, सगळं टाक, स्टीर कर त्याला, हा मस्त होतो. ही आमची सुगरण,
कळलं सत्य आलं की नाही?
ही सुगरण, पण आता मी भाजी बनवणार ती आहे मी बनवणार आहे, बाकी बाकी ही सुगरण.
बघूया बघूया पुढे.
हे आपले पनीर झालेले आहेत आणि हे रात्रीसाठी आणलेले मके,
आणि हा आमचा
पेस्ट केलेली आहे टोमॅटोची. आणि हा आमचा आयान, आयान बघा कसा पळतय, बघा कसा कसा पळतय.
आणि
आता आपण कांदा भाजून घेतलेला आहे, त्याच्यात मस्त पेस्ट.
बघितलं का? बघितला एवढा आवाज करून खूप असतो का कधी? हा बघ, Matching matching Govinda special.
Paneer उकडून झालेले आहेत, बॉईल केले होते थोडे दोन मिनिटासाठी, मीठ टाकून थोडं. आता त्याला आपण फ्राय करणार आहोत पूर्ण गोल्डन होईपर्यंत.
भाई मला तर जाम भीती वाटते.
आणि हा बघा आमचा आयान, आमचा टी शर्ट मॅचिंग आहे, फ्रेंड सर्कल आमचा ग्रुपचं नाव आहे. कधी नाही ते यंदा पंच्याऐंशी टी शर्ट गेले आमचे, जाम खुश आहोत आम्ही. आता बघू पनीर फ्राय होत आहेत.
हो
तुम्हाला पनीर फ्राय होतात ते, हे बघा बस.
आया चालू कर. गोविंदा संपलाय तरी आमच्याकडे गाणी बघा.
गोविंदा आला डोळ्याच्या
आहे बघ, हा तर पहिला आमचा गोविंदा संपला आई.
आणि आता गोल्डन ब्राऊन पनीर होत आहेत. आणि आमचा हा कुक कुक बघा आमचा कसा cook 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 cook.
बघितला मीच कुक आहे, नाव फक्त यांचं.
आता तुम्ही बघितलाच व्हिडिओ मध्ये, बघायलाच कोणी सोडलाय पनीर वगैरे ते.
मी होते.
आणि आमचा माणूस बघा, आयन हाय कर. आमचा छोटा चेतन बघा, छोटा चेतन, आमचा छोटा चेतन. आणि ही बघा आमची कशी नाचते बघा गाण्यावरती. तुम्ही बघू शकता आता पनीर आपले ब्राउनिश झालेले आहेत. आणि तुम्ही बघितलाच कोणी केलेच ते, नाव फक्त इथं काम माझं.
हे बघ, ही दोघं मस्ती करतायत जाम. हा ते बघ, बघितलं बघितलं, ही तर खूप मस्तीखोर आहे.
बदामाला आपण आता शॅलो फ्राय करणार आहोत, बदामाची पेस्ट बनवणार आहोत आपण.
का भजी बनवताय?
आणि आपला आता कांद्याचा पण बॅटर झालेला आहे. कांदा, अद्रक, लसूण, टोमॅटोची प्युरी झालेली आहे. मटर आपण बॉईल करून घेतले आहेत, पनीर आपण फ्राय करून घेतलेले आहेत. आणि बदाम आणि मिरची हे आपण जरा ब्राउनिश करून घेऊ आणि यांचा पण बॅटर बनवून घेऊ. थोडा ऑइल जास्तच टाकायला लागतो, ऑइल आणि बटर मिक्स आहे, ते आपण आता टाकणार आहोत याच्यात. आता आपण सगळं इथं रेडी केलेलं आहे आणि आपण आता बनवणार आहोत नान. आणि नानची बनवणारी ही आहे माझी बायको. भाजी आपण बनवणार आहोत, मी बनवणार आहे आणि नान ही बनवणार. आता कसा कसा मळून घ्यायचा बघा. या पापडवाल्या ताई आहेत ना, पीठ कसा मळायचं म्हटलं माहित आहे लगेच. बघा एकदम मऊ मऊ पीठ केलेलं आहे. हो आमचा प-, पीठ मऊ मऊ आहे एकदम, आता मऊ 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 आहे.
अर्पिता मला भीती वाटतंय. आई पैसा केलं सगळा. बंद कर.
बनवलेला आहे मिक्स कांदा, लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटोची प्युरी आहे. त्याच्यात आपण मसाला टाकलेला आहे, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. हो,
त्यांना असं असं घाटलायचा नसला तरी चालेल, हा मात्र पहिला पाहिजे.
पण हे बटर पहिला पाहिजे, फ्लेवरच छान आहे.
काय बटर आवडतं मला काही समजतच नाही.
बटर खाऊन बटर सारखा व्हायचा.
हा बघा ह्याचं काय झालं किचनवर बघा, वरून खालून दिसत नाही म्हणून वरून बघतोय. पनीर चोर आले आणि पटकन पनीर चोरून गेले आणि कशा खातात बघ लपू लपून.
आता आम्ही बनवतोय नान. पीठ मळलाय मी, म्हणजे मीच, आणि नान लाटते ही, आपल्याला लाटता येत नाही. बघा, हे आपण नानला डो बनवलेला आहे, एक कोथिंबीर काढलेला आहे. आपण पॅन पण गरम करत ठेवलेला आहे. एका साईडला आपली भाजी मस्त शिजत आहे, एका साईडला भात, त्याला पण आता जिरा राईस बनवायचा आहे आपल्याला. बघू आता आपण. नान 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 गोल ना लाटायचे आपल्याला, उभे लाटायचे.
मिनी बघ
मिठीचं पाणी आपण लावलेलं आहे, नान लाटून घेतलेलं आहे आणि आता हा चाललाय तव्यावरती नान.
ना
आता बघू, आपला एक एक नान रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही, असं एकदम सॉफ्ट सॉफ्ट गरम आहे, गलम लागला गलम. नान टाकलेला आहे पॅन मध्ये, बघू शकता.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बनवलंय मी, आता विचारूया ना कसं झालंय. बाबा बाबा कसा वाटला?
एक नंबर, एकदम भारी.
आता आईंची बघूया.
अरे हॉटेलमध्ये पण बनवू शकत नाही असे सुंदर. एक नंबर. अरे वा,
सारा कसं झालाय? आई लाजते बघ. बाबा मस्त वाटला?
एक नंबर बोलते ना, एक नंबर झाले.
आता आपली प्लेट झालेली रेडी, बघू शकता तुम्ही. नान, मटर पनीर, वरण, जिरा राईस, सलाड.